हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर हे बघा आता घराचं काम आणि मी कधी शिफ्ट करणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरू करूया आजच्या ब्लॉगला. तर तुम्हाला मी आता घर दाखवणार आहे. जसं तुम्ही सर्वजण म्हणत होते की ताई घराला रेलिंग लाव आणि नंतर या नंतरच या घराला म्हणजे घरात राहायला ये, तर ठीक आहे. तर मी आता या आजपासून ठरवलेलं आहे की तुम्ही त्या चॅनलवरचा व्हिडिओ तर पाहिलाच असेल की कोणाचं नाव घेणार नाही, कारण आपल्याला आता इथून पुढे कायदेशीरच सर्वांना उत्तर द्यायचं आहे. ज्यांना सत्य पाहायचं असेल समोर त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, आणि तुम्हाला नाही पटत असेल तर नका बघू. परंतु ज्यांना आवडतात व्हिडिओ पाहायला त्यांनी फक्त लाईक करा, म्हणजे मला समजून जाणार, कारण मला नाही वाटत, मला आवडणार नाही की माझ्या मुलांच्या चॅनलला कोणी वाईट कमेंट करू. ठीक आहे, तर चला मी तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा, ही रेलिंग बसवण्याची राहिली होती, त्याच्यामुळे आम्ही इथं शिफ्टिंग करत नव्हतो. परंतु येणाऱ्या एक तारखेला आता माझा रेंटचा जो महिना आहे ना ते भरणार आहे, तर त्याच्या अगोदर मला हे काम पूर्ण करून घ्यायचं होतं. तर ही रेलिंग वगैरे बसून जाणं म्हणजे बसून झालेली आहे. आणि म्हणजे ज्या आपल्याला खिडकी पाहिजे होते, एक किचनसाठी, एक हॉलसाठी आणि एक इकडं म्हणजे त्या हॉलसाठी पाहिजे होती, इकडल्या हॉलसाठी. तर त्याच्यासाठी खिडक्या वगैरे हे बघा इथं दिसणारच आहे तुम्हाला, ते तयार करून घेतलेलं होतं. लाईनची फिटिंग पण झालेलीच आहे. तर मी तुम्हाला आता लाईन फिटिंग झाल्यानंतर म्हणजे कसं दिसते ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. बोर्ड वगैरे बसून झालेले आहेत आणि सर्वकडे बोर्ड फॅन वगैरे लावून झालेले आहे. इथं किचनला खिडकी लावायची आहे बाकी, आणि त्याच्यानंतर बड्डेचं सामान इथंच होतं. आणि ह्या खिडक्या एक किचनला लावायची, एक हॉलला आणि एक समोरच्या रूमला लावायची आहे. अशा तीन खिडक्या केलेल्या आहेत. आणि आता ह्या लवकरात लवकर या दोन दिवसात ह्या खिडक्या बसवून आणि दोन दरवाजे बसवून लवकरच मी शिफ्टिंग पण करणार आहे, कारण काम आता झपाट्यानं सुरू आहे. कारण एक तारखेला मला शिफ्टिंग इथं करायची आहे, म्हणजे एक तारखेपासून माझे ब्लॉग तुम्हाला डायरेक्टली नवीन घरात पाहायला भेटणारच आहे. आणि आपण नवीन घरामध्ये सर्व पॉझिटिव्ह एनर्जी नेरा नेणार आहोत आणि पॉझिटिव्हच व्हिडिओ टाकणार आहोत. तर इथं स्वराज खेळत होता आणि त्याच्यानंतर संपूर्ण हे घर म्हणजे फिटिंग झाल्यानंतर स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, कारण की बस आता एक काय गेट बसवायचे आहेत आणि खिडकी बसवायची आहे आणि सर्व आता ओके आहे राहण्यास योग्य. हे किचन ओटा वगैरे सर्व जे म्हणजे फरची ते स्टाईल लावणारे होते त्यांनी हे सर्व घर असं धुवून वगैरे दिलेलं आहे, पॉश करून दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि बस आता थोडंसं म्हणजे काम आहे ते आज किंवा उद्याच्या तारखेत पूर्ण होणार आहे. समोर तर मेन डोर लावलेलंच आहे, फक्त लॅट्रिन बाथरूमला दरवाजा लावायचा बॅ बाकी आहे आणि हे म्हणजे खिडक्या लावणं बाकी आहे. ब बाकी सर्व काम ओके आहे. तर सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत हे सर्व काम ओके होणार आहे आणि एकोणतीस किंवा म्हणजे तीस एकतीसपर्यंत मी नवीन घरात शिफ्ट होणार आहे.
तर इथं आता सर्व लाईन फिटिंग झालेली आहे, बोर्ड वगैरे बसलेले आहेत आणि संध्याकाळी मग आम्ही लाईट वगैरे लावून बघितले की कसा दिसतो हॉल कसा नाही. तर अशा प्रकारे लाईन फिटिंग झालेली आहे आणि लवकरात लवकर नवीन घरात ब्लॉग मी शेअर करणार आहे.
तर असं प्रकारे घराचं काम चालू आहे आणि हे दोन दिवसात आटोपणार आहे आणि एक तारखेच्या अगोदरच आम्ही इथं राहायला येणार आहोत किंवा एक तारखेपर्यंत, आणि तिथून पुढे फक्त आपण पॉझिटिव्ह व्हिडिओ टाकणार आहोत. ओके, तर चला बाय बाय. आणि निगेटिव्ह लोकांचं, निगेटिव्ह कमेंटचं मला काही करायचं नाही. तुमचे विचार, तुमचं मत तुम्हाला मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.